नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Times या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केली होती की एक्साईजसाठी 10-10 दिवसांची तुम्ही स्टडी स्ट्रॅटेजी पाठवत जा. तर त्या अनुषंगाने मी आता स्टडी स्ट्रॅटेजी तुम्हाला देतोय. तर ते तुम्ही नक्कीच त्या 10 दिवसामध्ये जे तुम्हाला मी सांगितलं असेल स्ट्रॅटेजी किंवा जे चॅप्टर सांगितले असतील ते तुम्ही नक्कीच संपवून टाका त्या 10 दिवसामध्ये. ठीक आहे, नाहीतर जेणेकरून तुम्हाला नंतर लोड येऊ शकतो अभ्यासाचा. तर आता सुरुवात करूयात आपण. हे जी स्टडी स्ट्रॅटेजी आहे ती 26 मार्च पासून 4 एप्रिल पर्यंत, म्हणजे तुम्हाला हे 10 दिवसामध्ये जे मी चॅप्टर सांगतोय ते तुम्हाला सगळे कंप्लीट करायचे आहेत. ठीक आहे, तर आता बघूया पुढे आपण. तर सुरुवातीचा विषय आहे महाराष्ट्राचा इतिहास. ठीक आहे, ह्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र चळवळ हे प्रकरण संपवायचं आहे. कोणतं? संयुक्त महाराष्ट्र चळवळ. 10 दिवसामध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळ जे आहे हे प्रकरण संपलं पाहिजे. आणि यासाठी तुम्ही अनिल कठारेंचं पुस्तक किंवा गाठाळ यांचं पुस्तक आणि 11वी महाराष्ट्राचं स्टेट बोर्डचं पुस्तक तुम्ही यासाठी वापरायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला कुठलं महाराष्ट्र इतिहासामध्ये प्रकरण कव्हर करायचं आहे? संयुक्त महाराष्ट्र चळवळ. ओके, यासाठी तुम्ही अनिल कटारे आणि 11वी महाराष्ट्र स्टेट बोर्डचं जे पुस्तक आहे ते तुम्हाला यासाठी वापरावं लागेल. नंतर आहे भारताचा इतिहास. ओके, इतिहासामध्ये पहिला महाराष्ट्राचा इतिहास बघितला, तर भारताचा इतिहास. तर यामध्ये तुम्हाला सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी ज्या असतील आणि त्या संबंधित जे महत्वाचे समाज सुधारक असतील ते तुम्हाला ह्या 10 दिवसामध्ये कव्हर करायचे आहेत. कोणता टॉपिक? सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी. ठीक आहे, यासाठी तुम्ही ग्रोवर, जयसिंगराव पवार, श्रीनिवास सातभाई म्हणून एक लेखक आहेत आणि इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स हे जे पुस्तक आहे ते तुम्ही यासाठी वापरू शकता या प्रकरणांसाठी. आणि या हे जे पुस्तक आहे त्यातून तुम्ही याच्या चांगल्या नोट्स बनवा तुम्ही. ओके, आणि तुमच्याकडे समजा YCMOचं जरी पुस्तक असेल, म्हणजे मुक्त विद्यापीठाचं जरी पुस्तक असेल तरी सुद्धा ते तुम्ही यासाठी वापरू शकता. ओके, आणि इंटरनेट सुद्धा तुम्ही बघा, म्हणजे ब्राह्मो समाज असेल, ठीक आहे, म्हणजे परमहंस सभा असेल, असे वेगवेगळे जे सभा आहेत, म्हणजे जे धार्मिक सुधारणा चळवळी आहेत, आर्य समाज असेल, तर त्याच्या तुम्ही नोट्स यातून पण बनवा. प्लस सोबत त्यासोबतच इंटरनेटचा सुद्धा तुम्ही यासाठी वापर करा की जेणेकरून त्यांनी एखादा जरी वेगळा पॉईंट पडला तर तो तुम्हाला त्यातून क्लिक व्हावा. ओके, तर ह्या 10 दिवसामध्ये तुम्हाला सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी हे जे आहे हे प्रकरण तुम्हाला संपवायचं आहे. नंतर महाराष्ट्राचा भूगोल. ठीक आहे, महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये पहिल्यांदा भूगोल हा विषय आहे. भूगोलामध्ये महाराष्ट्र, भारत आणि जग 3, त्यापैकी महाराष्ट्राचा भूगोल. तर या भूगोलामधून तुम्हाला कोणते चॅप्टर कव्हर करायचे आहेत? तर महाराष्ट्राची जी प्राकृतिक रचना असेल ती, महाराष्ट्राचा जो राजकीय भूगोल असेल तो, आणि लोकसंख्या 2011 महाराष्ट्र. ओके, महाराष्ट्राची लोकसंख्या 2011 हे जे प्रकरण आहेत हे तुम्हाला ह्या 10 दिवसामध्ये कव्हर करायचे आहेत. कुठली? महाराष्ट्राची प्राकृतिक रचना, महाराष्ट्राचा राजकीय भूगोल, लोकसंख्या 2011 महाराष्ट्र. यासाठी तुम्ही कोणतेही संदर्भ पुस्तक वापरू शकताय. तर मेगास्टेट महाराष्ट्र, सौदी सरांचं आणि खतीब यांचं के सागर पब्लिकेशनचं तुम्ही यासाठी पुस्तक हे वापरू शकता. तसंच अर्थसंकल्पात आला असेल तर त्याच्यामधून सुद्धा तुम्ही प्राकृतिक ह्याच्यामध्ये राजकीयमध्ये काय झालेले आहेत का, किंवा लोकसंख्या 2011 सुद्धा त्याच्यामध्ये रिपोर्ट आला असेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये पाहून घेऊ शकता. ही ती जी प्रकरणं आहेत ही तुमची 10 दिवसामध्ये क्लिअर व्हायला पाहिजेत. ओके, याच्या नोट्स वगैरे ज्या असतील किंवा याच्यावर MPSC ने आजपर्यंत कोणत्या पद्धतीने प्रश्न विचारलेले असतील ते सुद्धा तुम्हाला याच्यामधून क्लिअर करावं लागेल. ठीक आहे, तर या महाराष्ट्राच्या भूगोलाचे हे तुम्हाला असे 3 प्रकरण तुम्हाला करायचे आहेत. एक प्राकृतिक रचना, राजकीय भूगोल आणि लोकसंख्या 2011. यासाठी तुम्ही मेगास्टेट महाराष्ट्र आणि खतीब के सागर यांचं तुम्हाला पुस्तक वापरावं लागेल. ओके, आता बघूयात पुढे आपण. आता भारताचा भूगोल. ठीक आहे, आता भारताचा भूगोल, तर यामधून तुम्ही कोणतं चॅप्टर करणार? सेम चॅप्टर करायचे आहेत. भारताची प्राकृतिक रचना करायची आहे, राजकीय भूगोल करायचे आणि लोकसंख्या असेल 2011ची ते करायचे आहे. पण याच्यासोबत करताना जी जातीनिहाय जनगणना झाली होती ती सुद्धा तुम्हाला यामध्ये कव्हर करावी लागेल. आता यासाठी तुम्हाला कोणते रेफरन्स बुक वाचावे लागतील तर अनिरुद्धचं आहे के Sagar publication, Majid Hussain Indian geography, NCERTचं वापरा, स्टेट बोर्डचं वापरा, स्टडी सर्कल पब्लिकेशनचं एक पुस्तक होतं डोईफोडे, जर ते असेल तर बघा तुमच्याकडे, ते सुद्धा तुम्ही ह्या ते फक्त ह्या चॅप्टरसाठीच सांगतोय मी. आणि सौदी सरांचं पुस्तक भूगोल आणि पर्यावरण किंवा कृषीचं भूगोल आणि कृषी, यामधून जे प्राकृतिक किंवा राजकीय भूगोल समजा तुम्हाला मिळाला, लोकसंख्येचं जे मटेरियल मिळेल ते तुम्ही याच्यामधून करून घेऊ शकता. ठीक आहे, तर ही जी प्रकरण आहे ती तुम्हाला 10 दिवसामध्ये संपवायची आहेत. नंतर बघूया पुढे आता जगाचा भूगोल. जगाच्या भूगोलामधून तुम्ही जे वाऱ्यांचं प्रकरण आहे म्हणजे वाऱ्यांचे प्रकार, ग्रहीय वारे, ओके, ते जे सगळे प्रकार येतील ते, थंड वारे, ओके, उष्ण वारे, जे सगळे येतील वारे ते तुम्हाला याच्यामधून ते कव्हर करायचे या 10 दिवसामध्ये. यासाठी तुम्ही सौदी सरांचं मुख्य परीक्षेसाठी जे पुस्तक आहे ते तुम्ही वाचू शकताय किंवा स्टडी सर्कलचं डोईफोडेंचं पुस्तक असेल त्याच्यामधून तुम्ही बघू शकता. यासाठी तुम्ही इंटरनेटचा वापर करू शकताय. ओके, NCERT सुद्धा तुम्ही यासाठी बुक्स वापरू शकता. पण वारे हा प्रकरण तुमचा येत्या 10 दिवसामध्ये क्लिअर व्हायला पाहिजे. ओके, आता बघूयात पुढे आपण. नंतर आहे राज्यघटना. ओके, यामध्ये भारताची राज्यघटना, तर याच्यामध्ये तुम्हाला कोणते चॅप्टर्स कव्हर करायचे आहेत? पहिला आहे भारतीय राज्यघटनेचा सरनामा. हे जे प्रकरण आहे तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यासा तुम्ही ह्या 10 दिवसामध्ये. नंतर संसद, याच्यामध्ये लोकसभा आणि राज्यसभा. ओके, ही जी आहे लोकसभा आणि राज्यसभा हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनेच करावं लागेल. अतिशय मोठं प्रकरण आहे हे. जर तुम्ही प्रकरण केलं तरी बऱ्यापैकी पॉलिटिक्स तुमचा आटोपता होईल, लवकर सिलेबस तुमचा कव्हर होईल. आणि त्याच्यानंतर आहे राष्ट्रपती. ओके, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती जे असेल ते, हे जे प्रकरण आहेत तीन, हे तुम्हाला इथं 10 दिवसामध्ये कव्हर करायचे आहेत. यासाठी तुम्ही याला कोणतेही रेफरन्स बुक वाचायचे आहेत तर एम लक्ष्मीकांत, आता हे मराठीमध्ये आलेलं आहे, के सागर पब्लिकेशन आहे, तर ते तुम्ही पुस्तक घ्या एम लक्ष्मीकांतचं. नंतर रंजन कोळंबे सरांचं आणि युनिक पब्लिकेशनचं पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता. आणि मेन थिंग म्हणजे ह्याच्यावरती कोणत्या पद्धतीने MPSC ने प्रश्न विचारलेले आहेत तर त्याचे सुद्धा सुरुवातीला तुम्ही प्रश्न कसे विचारलेले ते पॉईंट कव्हर करा आणि नंतर उरलेले पॉईंट्स तुम्ही कव्हर अप करून घ्या. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला सरनामा, लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती ही जे प्रकरणं आहेत हे तुम्हाला येत्या 10 दिवसामध्ये कव्हर करावे लागतील. नंतर बघूया आपण पुढे आता पंचायत राज. पंचायत राजमध्ये तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे की केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने नेमलेल्या ज्या विविध समित्या असतील, पंचायत राज विषयक विविध समित्या, त्या तुम्हाला पहिल्यांदा कव्हर करायच्या आहेत. तर यासाठी तुम्ही किशोर लोटे यांचं पुस्तक वापरू शकता, नंदी पब्लिकेशनचं. आणि बेसिकसाठी तुम्ही एकनाथ पाटील यांचा ठोकळा आणि प्रकाश गायकवाड यांचा ठोकळा तुम्ही करू शकता. ओके, आणि मेन थिंग म्हणजे तुम्ही इंटरनेट सुद्धा वापरा, तुम्ही इथं कुठलेही वापरत असाल तरी चालेल. मनोज आवळे वगैरे यांचं पण काय काय पुस्तक आहेत मार्केटमध्ये, ते पण बघून घ्या. फक्त ज्या त्यांनी केलेल्या शिफारशी आहेत त्या सगळ्या शिफारशी, त्या त्या समितीने केलेल्या शिफारशी सगळ्या याच्यामधून कव्हर व्हायला पाहिजेत. ठीक आहे, तर या ज्या समित्या आहेत त्या तुम्ही सुरुवातीला 10 दिवसामध्ये करून घ्याव्या लागतील. नंतर भारताची अर्थव्यवस्था. ओके, आता भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य आणि बेरोजगारी हे जे 3 प्रकरण आहेत ते इम्पॉर्टंट आहेत. हे 3 प्रकरणं तुम्हाला या 10 दिवसामध्ये तुम्हाला कव्हर अप करून घ्यावे लागतील. ओके, आता यासाठी तुम्हाला कोणते पुस्तक वाचायचे आहेत? रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वाचा, किरण देसले सरांचं भाग 1 आणि देसाई भालेराव सरांचं पुस्तक तुम्ही वाचा. देसाई भालेराव मधून फक्त हे 3 प्रकरणं एवढंच तुम्ही फक्त करा. यातून जे 3 प्रकरणं आहेत जे मी सांगितलेले फक्त हे 3 प्रकरणं त्या देसाई भालेराव या पुस्तकामधून तुम्ही त्यामधून नोट्स काढू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे तुम्ही राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य आणि बेरोजगारी हे जे 3 प्रकरणं आहेत हे तुम्हाला कव्हर अप करून घ्यावे लागतील या 10 दिवसामध्ये. नंतर बघूयात पुढे आता. नंतर सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानामध्ये मानवी आरोग्यशास्त्र, भौतिकशास्त्र, प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र असे आपल्याला घटक आहेत MPSC ने दिलेले. तर मानवी आरोग्यशास्त्रमधून तुम्हाला सुरुवातीला प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स हे सुरुवातीला तुम्ही चांगलं करून घ्या, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स. ओके, नंतर अजून याच्यामध्ये तुम्ही जीवनसत्वे सुद्धा करू शकता चांगली. ओके, जीवनसत्वे सुद्धा करून घ्या वाटलं तर तुम्ही याच्यातून. नंतर यासाठी तुम्हाला काय वाचायचं आहे, लुसेंट वाचायचं आहे, अनिल कोलते आणि नंदी पब्लिकेशनचं पण एक पुस्तक आहे मार्केटमध्ये सामान्य विज्ञान, ते पण तुम्ही बघून घ्या. आणि एकनाथ पाटील सरांचं किंवा प्रकाश गायकवाड सरांचं जे बेसिकसाठी आहे ते तुम्ही याच्यासाठी वापरू शकता. ठीक आहे, पण तुम्हाला काय संपवायचं आहे, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स हे जे आहे ते तुम्हाला या 10 दिवसामध्ये संपवावं लागेल.
नंतर भौतिकशास्त्र. भौतिकशास्त्रामधून तुम्हाला ध्वनी आणि प्रकाश हे जे दोन प्रकरण आहेत ते या 10 दिवसामध्ये कव्हरअप करायचे आहेत. कोणते? ध्वनी आणि प्रकाश. यासाठी तुम्ही इयत्ता 9वी आणि 10वीचं स्टेट बोर्डचं पुस्तक, लुसेंट पब्लिकेशनचं पुस्तक, अनिल कोलते किंवा ज्ञानदीपचं पुस्तक आहे, ज्ञानदीप पब्लिकेशन सामान्य विज्ञानचं, ते तुम्ही यासाठी वापरू शकताय. ठीक आहे. आणि याच्यावरती MPSC ने कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत ते सुद्धा तुम्ही एकदा पाहून घ्या. म्हणजे ह्या 10 दिवसामध्ये तुम्हाला ध्वनी आणि प्रकाश हे जे दोन प्रकरण आहेत हे तुम्हाला कव्हर करायचे आहेत. नंतर रसायनशास्त्र. रसायनशास्त्रामध्ये अणुची जी संरचना असेल ती तुम्हाला कम्प्लिटली आधी कव्हरअप करावी लागेल, अणुची संरचना, आणि त्यानंतर धातू आणि अधातू जे आहेत हा जो टॉपिक आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने कव्हर करावा लागेल. ओके, तर धातू आणि अधातू सुरुवातीला करताना तुम्ही 9वी आणि 10वीच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकामधून करा. नंतर एकनाथ पाटील जो ठोकळा तुमच्याकडे असेल तर त्याच्यामधून सुद्धा धातू आणि अधातू तुम्ही करू शकताय, किंवा 9वी 10वीचं जरी पुस्तक जरी केलं तरी ते वाचायची तुम्हाला फारशी गरज पडणार नाही. त्याच्यानंतर लुसेंट पब्लिकेशनचं सामान्य विज्ञानचं पुस्तक करा. अनिल कोलते आणि ज्ञानदीप पब्लिकेशनचं पुस्तक तुम्ही रसायनशास्त्रासाठी ह्या दोन चॅप्टरसाठी तुम्ही वापरू शकताय. ठीक आहे, म्हणजे अणुची संरचना आणि धातू आणि अधातू हे जे प्रकरण आहे ते रसायनशास्त्रामध्ये हे तुम्हाला कव्हरअप करावे लागतील. ओके, नंतर बघूया पुढे आता. नंतर आहे वनस्पतीशास्त्र. वनस्पतीशास्त्रामध्ये फक्त वनस्पतींचे वर्गीकरण तुम्हाला करायचं आहे या 10 दिवसामध्ये. ठीक आहे, थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा जे असेल ते वनस्पतीचं, सपुष्प वनस्पती आणि अपुष्प वनस्पती, तर ह्या पद्धतीने तुम्हाला हे करावं लागेल वनस्पतींचे वर्गीकरण ह्या 10 दिवसामध्ये. यासाठी तुम्ही इयत्ता 9वी 10वीचं स्टेट बोर्डचं पुस्तक वापरू शकताय, लुसेंट पब्लिकेशनचं पुस्तक वापरा, अनिल कोलते ज्ञानदीप पब्लिकेशनचं पुस्तक वापरा आणि इंटरनेटचा मॅक्झिमम यासाठी उपयोग करून घ्या. ठीक आहे, म्हणजे फंडामेंटल्स ऑफ बॉटनी वगैरे असं तुम्ही गुगलला सर्च केलं तर बरीचशी तुम्हाला बॉटनीचे पुस्तकं मिळतील, त्याच्यावरती सायंटिस्ट मिळतील, त्यांनी वनस्पतीचं वर्गीकरण कोणत्या पद्धतीने केलेलं आहे ते तुम्हाला सगळं त्याच्यामध्ये हे मिळून जाईल. ठीक आहे, म्हणजे ह्या 10 दिवसामध्ये तुम्हाला वनस्पतींचे वर्गीकरण हे जे प्रकरण आहे हे तुम्हाला चांगलं करायचं आहे. नंतर प्राणीशास्त्र. प्राणीशास्त्रामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, प्राण्यांचे वर्गीकरण. ओके, प्राण्यांचे वर्गीकरण हे जे प्रकरण आहे ते चांगलं करा अतिशय. याच्यामध्ये इयत्ता 9वी 10वीचं स्टेट बोर्डचे पुस्तक वापरा, लुसेंट पब्लिकेशनचं पुस्तक वापरा, अनिल कोलते आणि नंदी पब्लिकेशनचं पुस्तक तुम्ही वाचू शकताय आणि इंटरनेटचा यासाठी मॅक्झिमम तुम्ही वापर करू शकता. ठीक आहे, म्हणजे ह्या 10 दिवसामध्ये तुम्हाला फक्त प्राण्यांचे वर्गीकरण संपवायचं आहे. नंतर बघा गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्तासाठी गणितासाठी काळ, काम, वेग आणि वयवारी ही जी दोन प्रकरणं आहेत ती तुम्ही परफेक्ट करा. काळ, काम, वेग आणि वयवारी यासाठी तुम्ही RS Agarwal यांचं पुस्तक वापरू शकताय किंवा जे तुमच्याकडे मराठीमध्ये कोणतंही पुस्तक अवेलेबल असेल ते तुम्ही याच्यासाठी करू शकता. ठीक आहे, फक्त याच्यामध्ये तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असतील तर बऱ्यापैकी हे तुमचे प्रश्न सुटून जातील. नंतर बुद्धिमत्तेला सोंगट्यांचा एक प्रश्न येतो. ओके, आणि वेन आकृत्या ज्या असतात त्याच्यावरची तुम्ही प्रॅक्टिस चांगली करा. एखादा तरी प्रश्न हा वेन आकृत्यावर किंवा सोंगटीवरती हा पडतोच. ठीक आहे, तर यासाठी तुम्ही सुजित पवार यांचं पुस्तक आहे युनिक पब्लिकेशनचं, ते वापरू शकता. RS अग्रवालचं व्हर्बल आणि नॉन व्हर्बल रिझनिंग हे तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, अजून तुमच्याकडे जे काही पुस्तक असतील ते या दोन प्रकरणासाठी तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्यातून ते क्वेश्चन जे असतील ते तुम्ही सॉल्व्ह करा. ठीक आहे, याच्यामध्ये फक्त ट्रिक्स ज्या असतात त्या तुम्ही चांगल्या पद्धतीनं लक्षात ठेवा. सोंगट्या आणि वेन आकृत्या, काळकाम वेग आणि व्यवहारी. ओके, म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला गणितामध्ये काळकाम वेग आणि व्यवहारी आणि बुद्धिमत्तेमध्ये सोंगट्या आणि वेन डायग्राम हे जे प्रकरण आहे ते येत्या 10 दिवसामध्ये क्लिअर करायचे आहेत. नंतर चालू घडामोडी. चालू घडामोडी आता व्हास्ट विषय आहे तो चालू घडामोडी. ओके, जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी असं आपल्याला त्यांनी अभ्यासक्रमामध्ये दिलेलं आहे. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान, एक वर्षाचं विज्ञान आणि तंत्रज्ञान या 10 दिवसामध्ये तुम्हाला कंपाईल करावं लागेल. एका ठिकाणी नोट्स त्याच्या बनवाव्या लागतील. 1 एप्रिल 2016 ते 30 एप्रिल 2017 पर्यंतच्या ज्या काही विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयक घडामोडी असतील त्या तुम्हाला ह्या 10 दिवसामध्ये कव्हरअप कराव्या लागतील. आणि जे निधन झालेले व्यक्ती असतील 1 एप्रिल 2016 ते 30 एप्रिल 2017 पर्यंतच्या, ते तुम्हाला एका ठिकाणी त्याच्या नोट डाऊन करून घ्यावं लागेल. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि निधन झालेले व्यक्ती हे दोन सेगमेंट जे आहेत ते तुम्हाला ह्या 10 दिवसामध्ये कव्हर करायचे आहेत. तर यासाठी तुम्हाला संदर्भ साहित्य कोणतं वापरावं लागेल, तर लोकसत्ता, सकाळी महाराष्ट्र टाइम्स ही जी वर्तमानपत्र आहेत ती तुम्हाला फॉलोअप करायची आहेत. नंतर परिक्रमा बुलेटिन मासिक जे असतील प्रत्येक महिन्याला तुमच्याकडे असतीलच, कुठे क्लासेस लावले असतील किंवा कुठे अभ्यासिका लावले त्याच्यामध्ये मासिक हे असतातच, त्याच्यामुळे ते मासिके तुम्ही पाहू शकता. जर पुस्तकमध्ये बघायचं झालं तर आता मार्केटला कल्पवृक्ष आहे, ज्ञानदीप आहे, राजेश भराटे यांचं पुस्तक आहे. म्हणजे ह्यामधून तुम्ही कोणतंही एक तरी वापरू शकताय पुस्तक. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं म्हणजे जर तुम्ही पेपरमधल्या समजा जर तुमच्याकडे नोट्स असतील तर खालीलपैकी काही सुद्धा बघायची तुम्हाला गरज नाही आहे, त्याच्यामुळे पेपर जे आहेत ते मस्ट आहेत. ओके, पेपर जर तुमचे चांगले असतील तर तुम्ही जर नोट्स व्यवस्थित डेली काढलेले असतील तर बाकीचे तुम्ही काही बघू नका, फक्त जे आहे ते विज्ञान तंत्रज्ञान निधन झालेले व्यक्ती, ठीक आहे, हे फक्त तुम्ही सेगमेंट वाईज एका ठिकाणी कंपाईल करून घ्या की जेणेकरून याच्यातून प्रश्न पडला आणि याच्यामधून बऱ्यापैकी प्रश्न हे पडतातच. हे जे सेगमेंट तुम्ही चांगले केले तर ॲटलीस्ट 2 ते 3 तरी मार्क तुम्हाला 15 पैकी हे पडू शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं 10 दिवसामध्ये तुम्हाला हे कव्हरअप करायचे आहेत गोष्टी. ओके, तर अशा पद्धतीनं मी जवळपास सर्व टॉपिक आणि सर्व सब्जेक्ट आणि त्याच्यामध्ये कोणते टॉपिक तुम्हाला 10 दिवसामध्ये कव्हरअप करायचे आहेत हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुमचं टार्गेट असू दे की ह्या 10 दिवसामध्ये मला हे पूर्ण करायचं आहे, त्याच्यामध्ये मला हे पूर्ण करायचं आहे. ओके, तरच ते तुमचा STI जी सॉरी XIची जी प्री असेल ती तुमची चांगल्या पद्धतीने क्लिअर होऊ शकते. ओके, जर तुम्हाला अजून काही शंका असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारत चला.
अजून सुद्धा मी अशा पद्धतीने जे आहेत हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे याच्यावरती सुद्धा आपले व्हिडिओज येतील. व्हिडिओ ज्यावेळी आपले व्हिडिओ सगळे पडतील त्यावेळी तुम्हाला बाकीचे कशालाही हात लावण्याची काही गरज नाही आहे. फक्त व्हिडिओ जरी बघितलं तरी वेल अँड गुड, म्हणजे सफिशियंट आहेत तेवढे. ओके, अजून काही तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये किंवा खालती मला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन जे असेल ते तुम्हाला मिळून जाईल. समोर बेलसारखं एक बटन आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. ओके, तर बघा मित्रांनो, हे 10 दिवसांची मी स्टडी स्ट्रॅटेजी दिलेली आहे. EXCISE SUB INSPECTOR व्हायचं असेल तर प्लीज हे स्ट्रक्चर जे आहे ते फॉलो करा. अदरवाईज जर हातातून वेळ निघून गेला तर खूप खूप प्रॉब्लेम्समध्ये याल नंतर. ठीक आहे, त्याच्यामुळे 10 दिवसाचं टार्गेट राहू दे. हे तुम्ही वाटलं तर व्हिडिओ पॉज करून त्या त्या चॅप्टर्स तुम्ही वाटलं तर ते लिहून काढा. जिथे तुम्ही झोपताय किंवा जिथे अभ्यास करताय त्याच्या समोर असं राहू दे की बाबा आपल्याला हे टॉपिक पूर्ण करायचे आहेत ह्या 10 दिवसामध्ये, तरच काय असेल ते तुमचं बऱ्यापैकी हे अभ्यास हा होऊ शकतो. विदाऊट टार्गेटचं आणि विदाऊट दिवसा दिवसाचं जर तुमचं टार्गेट नसेल तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकणार नाहीये. ओके, विचार करणं वेगळं आणि कृती करणं वेगळं, त्याच्यामुळे कृती करा, विचार नंतर करता येईल. ठीक आहे, पण आधी कृती करा, आपल्याला काय करायचं आहे. ओके, आणि यासाठी तुम्हाला सगळे संदर्भ रेफरन्स सुद्धा सांगितलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा आणि ते चॅप्टर्स कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. आपले व्हिडिओ सुद्धा मी जे चॅप्टर्स दिलेले आहेत त्याच्यावरती मी टाकण्याचा नक्कीच 100% प्रयत्न करेन. ओके, ज्यावेळी व्हिडिओ टाकेन त्यावेळी तुम्हाला कोणतंही पुस्तक पुन्हा काही हातामध्ये घ्यायची काही गरज उरणार नाही. या पद्धतीने सर्व मी व्हिडिओ कव्हर अप करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. Okay, so thanks for the watching and all the best. Makarand Deshpande यांचा प्रश्न आहे की महाराष्ट्र जिओग्राफीसाठी सर मी सगळं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही एकदा पाहून घ्या सगळं जे असेल ते. योगेश माटेकर यांचा प्रश्न आहे की 10 दिवसांचा व्हिडिओ थोडा आधीच अपलोड करा. ऑलरेडी आधीच अपलोड केलेला आहे. आता 10 दिवसाची स्टडी स्ट्रॅटेजी आहे, जवळपास 60 दिवस आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळे ते तुमचं कव्हरअप होऊन जाईल, तेवढ्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, सो बघा तुमचे काही प्रश्न असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये मला विचारा. ठीक आहे, thank you and all the best.